काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी ओबीसी समाजाचा तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सोलापूर शहरच्या वतीनं Dattanagar या ठिकाणी जोडेमार आंदोलन करत निषेध नोंदवण्यात आला.
Snow Music Studio.
यावेळी राहुल गांधी यांच्या प्रतिमा फाडण्यात आल्या. काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच ओबीसी समाज यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केले.
Snow Music Studio.
या वक्तव्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये निषेध नोंदवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं सोलापूर शहर भाजप पक्षाच्या वतीनं दत्तनगर दाजी गणपती या ठिकाणी राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडमार आंदोलन करण्यात येऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
Snow Music Studio.
यावेळी राहुल गांधी यांची पोस्टर फाडून तो पोस्टर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला असता पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये पोस्टर घेण्यासाठी धक्काबुक्की झाली. यावेळी राहुल गांधी यांचे पोस्टर फाडून टाकण्यात आले. दरम्यान या आंदोलनाबाबत बोलताना ज्येष्ठ नेते रामचंद्र जन्नू यांनी काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावर सडेतोड टीका केली.
Snow Music Studio.
यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.